इनाम धामणीतील समाजबंध अधिक घट्ट करण्यासाठी धामणीचा राजा मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान व महाआरोग्य तपासणी शिबिर संपन्न. मिरज तालुक्यातील इनाम धामणी हे गाव केवळ परंपरेसाठीच नव्हे, तर सामाजिक जाणीव आणि मानवतेसाठी देखील ओळखले जाते. या गावातील धामणीचा राजा मित्रमंडळ गेल्या तब्बल बत्तीस वर्षापासून सामाजिक कार्याचा दीप प्रज्वलित ठेवून प्रत्येक वर्षी नवनव्या उपक्रमांमध्ये समाजाला आधार देत आहे. यंदा देखील हाच वारसा पुढे नेत मंडळाने भव्य रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले. शिबिरात ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून मानवतेची जिवंत ज्योत प्रत्येकाच्या डोळ्यात चमकत होती. गावातील युवकांनी रक्तदान करताना एखाद्याचे प्राण वाचवण्यापेक्षा मोठे दान दुसरे नाही हा संदेश प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिला. तर आरोग्य शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी ग्रामस्थांची तपासणी करून तंदुरुस्त समाज हाच खरा संपत्तीचा वारसा असल्याची जाणीव दिली. धामणीचा राजा मित्रमंडळाचा हा उपक्रम केवळ शिबिर न राहता समाज बंध दृढ करणारी, मानव मानवीयतेची उभी ठेवणारी प्रेरणादायी कहाणी ठरली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे सीईओ नरवाडकर साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश पाटील, सचिन पाटील तसेच इनाम धामणीचे तरुण नेते निखिल वठारे, नितीन पाटील, रोहन पाटील व मंडळातील सर्व सदस्य उपस्थित होते. सेवकवाणीसाठी प्रतिनिधी माणदेश कांबळे.